हाय आदू, कुठे चाललास तू बाळा?
मम्मा.
हां.
आदू जाते मी. आदू जाते, मग काय करणार मम्मा? मग माझ्याकडे पैसे नाही, मग मी ड्युटीला चालले पैसे आणायला.
तू नको जाऊ ड्युटीला, मम्मा जाते ड्युटीला. तू घरामध्ये बस. तू घरामध्ये बस हा, मी ड्युटीवर जाते. मी येते तुला मग तुझ्यासाठी गिफ्ट घेऊन येते मम्मा. मग मी जाऊ ना ड्युटीला?
आता.
जाते हा मी ड्युटीला, तू घरामध्ये बस हा, कारण आपल्याकडे पैसे नाही आहेत ना. मग आपण ड्युटी पैसे नाही आहेत तर मग आपण तुला गिफ्ट कसं आणणार?
तू तू तसं नको होऊ.
हां, मग कसं करायचं मग आपण? तू कुठे जातोस? तू कुठे जातोस?
हं?
तू कुठे जातोस?
मी ड्युटीला जातो.
तू ड्युटीला जातोस का? आणि मी काय करू मग?
तू घरात बसाय आणि मी दामी चालली.
मी घरामध्ये बसून तू ड्युटीवर जातोस का? आ अद्विक, आदू.
तू तुला ताण मी ड्युटीला जाऊन येतो.
आणि ड्युटीवर जाऊन काय करतोस?
मी ड्युटीला जाऊन मामाला खूप सारे पैसे देणार.
खूप सारे पैसे घेऊन येतोस का?
हा.
मग त्याच्यासाठी खूप सारा अभ्यास करावा लागते आधी, खूप अभ्यास करावा लागतो, खूप मोठं बनावं लागतो, त्याच्यानंतर ड्युटी लागते, माहिती आहे का तुला? असं असतं.
मग आधी टेस्ट नाही केली ना.
मग आधी अभ्यास करावा लागतो खूप सारा बेटा.
मग आधी ड्युटीला जाऊ लागते.
नसते ड्युटीवर जायचं, आधी अभ्यास करायचा असते पिल्लू. जातोस का मग? लवकर या, हळू ये. बाय.